नमस्कार, मी satyabhama saundarmal. एक महत्त्वाची माहिती शेअर करायची आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही संजयगांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा राज्य सरकारचे जे काही निवृत्त काय असतात ते नोकरी करणारे लोक असतात ते असतात, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असेल, ज्या ह्या योजनेअंतर्गतले जे लाभार्थी आहेत त्यांच्या पगारी जे अनुदान मिळते सरकारकडून ते अनुदान अचानक बंद झालेलं आहे आणि गेल्या वर्षभरापासून काही खूप साऱ्या लोकांना ते मिळालेलं नाही. तर याच्या पाठीमागचं कारण सरकारनं GR काढलाय, त्या GR मध्ये सांगितलंय की डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर असं DBTच्या अंतर्गत ते आता हे करणार, सरकार अनुदान खात्यावर त्या व्यक्तीच्या संबंधित व्यक्तीच्या अकाउंटवर टाकणार. पहिलं कसं होतं, केंद्र सरकार काय द्यायचं, राज्य सरकार काय द्यायचं, मग ते तहसीलला ती मंजुरी यादी वगैरे हे करून मग ते तहसील तिकडे पाठवून द्यायची त्या व्यक्तीच्या अकाउंटवर. कुणाच्या पोस्टात खाते, कुणाच्या सरकारी कुठल्या बँकात खाते असे असायचे. पण आता काय केलंय त्यांनी की ज्या व्यक्तीचे पगार सुरू आहे, त्या अनुदानाचं सुरू आहे, तर त्या व्यक्तीचं डायरेक्ट म्हणजे तहसीलकडे ती यादी न देता किंवा आणखी म्हणजे सरकार जे तहसील कार्यालयाकडे जी यादी देत होतं तर ती यादी तिकडे न देता आता डायरेक्ट दर महिन्याला म्हणा, 2 महिन्याला, 3 महिन्याला, पण डायरेक्ट तिकडे ते अनुदान त्या लोकांच्या अकाउंटवर जाणार. तर त्याच्यासाठी काय करायचं सांगितलेलं आहे की बाबा त्या व्यक्तीचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड, मोबाईल नंबर हे त्या ज्या बँकेत अकाउंट आहे, ज्या पोस्टात अकाउंट आहे तिथं तुमचं आधार कार्ड लिंक असलं पाहिजे मोबाईल नंबरला, आणि तो ते मोबाईल नंबर, ते खातं, आधार कार्ड हे तहसीलला ते जोडून द्यायचं, DBT करून द्यायचं पोर्टलवर, कुठलं तरी ते पोर्टल आहे. तर त्याच्यासाठी आता उदाहरणार्थ आमच्या माजलगावमध्ये माजलगाव तहसीलने हे कॅम्प आयोजित केलेले आहेत. ज्या ज्या लोकांचे आता ते करून घ्यायचे पोर्टलला, तर त्यांचे मंडळ कार्यालय जे असतात ना, काय म्हणतात त्याला, सज्जा जो असतो ना मंडळ कार्यालय अधिकाऱ्यांचा, म्हणजे तलाट्याच्या वरचे अधिकारी, जसं माजलगावमध्ये तालखेड असेल, किट्याडगाव असेल, टाकरवण असेल किंवा इकडे पात्रूड असेल, दिंद्रुड काही असे असतील, तर अशा ठिकाणी या लोकांचे हे करणार आहेत. तर ते कॅम्प आयोजित केलेले आहे, तिथं त्या लोकांचे आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि ते घेऊन ते तिथे जोडून देणार आहेत. आणि मग तिथून ते जोडल्याच्या नंतर तहसीलमधून ते OTP काहीतरी घ्यायचं आणि मग त्या लोकांना त्याच्या पगारी मिळणार आहेत. तर ही माहिती हे करायची. पण आता अडचण अशी आहे की काही लोकांचे आधार कार्डवर जे आहेत म्हणजे ते थंब जे असतात ना, तर ते खूप कष्ट केलेले म्हणा, वय झालेलं म्हणा, त्याच्यामध्ये मग त्या लोकांच्या ह्या अंगठ्याच्या रेषा, त्या 5 बोटाच्या रेषा त्याच्यावरती उमटत नाहीत आणि त्या रेषा उमटत नसल्यामुळं मग त्याच्यासाठी अडचण येते की ते लिंक कसं करायचं, आधार कार्ड तिथं लिंक कसं करायचं. तर त्याच्यासाठीचा सुद्धा स्पेशल रिपोर्ट ते सरकारकडे पाठवणार आहे तहसील, की ज्या ज्या लोकांचे ते आधार थंब उमटत नाहीत तर त्याच्यासाठीचं ते हे करणार आहेत. तर त्याच्यासाठी त्यांनी GR काढलेला आहे बघा, म्हणजे राज्य सरकारचा पण GR आहे. त्याच्यामध्ये आणखीन विषय काय, संजयगांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटीद्वारे करण्याबाबत. तर हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असं आहे ते. आणि डीबीटी पोर्टलवर ऑन बोर्ड आधार व्हॅलिडेट असलेल्या लाभार्थ्यांनाच अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे आतापर्यंत ज्यांचं आहे ते, बाकीच्यांचं नसल्याने त्यांना ते मिळत नाही आहे. तसेच ज्या लाभार्थ्यांच्या डीबीटी पोर्टलवर ऑन बोर्ड आधार व्हॅलिडेट झाले नाही, जसे की लाभार्थ्याचे आधार नंबर बँक खात्याची लिंक नसणे, तसेच मोबाईल नंबर आधारची लिंक नसणे व EKYC नसल्यामुळे अर्थसहाय्याचे वितरण करण्यात आलेले नाही. अशा सर्व लाभार्थ्यांची यादी त्यांनी व्हॉट्सअपद्वारे, ग्रुपद्वारे वगैरे लोकांनाही केलेली आहे. तर त्याच्यासाठीचे जे हे आहेत काय म्हणतात ना, कॅम्प आयोजित केलेले आहेत. तर जसं मंडळ विभाग जे आहेत तर नित्रूड माजलगाव तालुक्यामध्ये नित्रूड मंजरथ, तर नित्रूडला 24 तारखेला होता तो 24 एप्रिलला. नंतर मंजरतला 4 मे 2025ला आहे. नंतर किट्टी आडगावला आहे, किट्टी आडगावला 30 एप्रिलला म्हणजे उद्या आहे. तालखेडमध्ये 28 एप्रिल म्हणजे काल काहीतरी झालं. नंतर तालखेड टाकरबन ह्या विभागामध्ये 29 म्हणजे आज आहे. दिंद्रुडमध्ये 1 मेला आहे आणि गंगामसलेला 2 मेला आहे आणि माजलगाव शहरासाठी 2 मे 2025 अशा ह्या तारखा दिल्या आहेत. हे कॅम्प आयोजित केलेले आहेत. तर या ठिकाणी जे आहे तर त्यांनी त्यांनी ज्या ज्या लोकांच्या पगारी बंद झालेल्या आहेत, अनुदान बंद झालेले, ह्या सर्व लोकांनी तिथं हजर राहावं. आता ह्या म्हाताऱ्या माणसांकडे मोबाईल नंबरचा काही घोळ होऊ शकतो का? नातेवाईकाचे असल्यास ते नातेवाईक सांगतील का किंवा परस्पर उचलतील का, असं पण आहे. तर काय होणार आहे, तर त्याच्या बाबतीत सुद्धा तिथं काही प्रश्न असतील तर लोकांनी विचारलं गेलं पाहिजे आणि त्या लोकांच्या पगारी ते अनुदान लवकरच त्यांना मिळालं जाईल असं त्यांनी काल सांगितलं. आम्ही तहसील कार्यालयात जाऊन विचारलं की ह्या लोकांच्या अनुदान बंद झालं त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी सांगितलं की DBT मुळे त्यांचं हे नव्हतं, आधार कार्ड लिंक नसल्यामुळे बँकेला आणि सरकारकडे त्याचा डाटा नसल्यामुळे किंवा मध्येच काहीतरी कुटाणे असल्यामुळे मग ते नाही झालेलं. सो ज्यांच्या लोकांचे, ज्या लाभार्थ्यांचे हे झालेले आहेत, पगारी बंद झालेल्या आहेत अनुदानाच्या, तर त्यांनी हे संबंधित ठिकाणचे जे आत्ता तारखे सांगितलेले आहेत तर त्या तारखेला त्या कॅम्पला हजर राहावं. मला हे काल मिळाले, अदरवाईज ते काल 2-4 हे पासून सुरूच आहे गेल्या 8-10 दिवसापासून. परंतु याचा फटका, ह्या DBTचा फटका लाभार्थ्यांना बसलेला 1 वर्ष 1.5 वर्षापासून. आणि लोक खूप सारे लोकांना प्रवास करणं होत नाही, तिकडे येणं होत नाही, तर त्याच्यामुळे पण अडचणी यायला लागलेल्या आहेत. तर माजलगाव तहसीलचं अशा पद्धतीचा तो हे होता नियोजन त्यांचं. बाकीच्या शहरामध्ये पण अशा पद्धतीचं असू शकतं, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे. तर तुम्हाला ज्या काही अडचणी अशा लोकांच्या येतील तर तहसील कार्यालयात जाऊन नायब तहसीलदार जे असतात किंवा संजय गांधीचे जे काही प्रमुख असतात तिकडे त्या योजनेच्या ठिकाणी त्यांना दिलेले असते, तर त्यांच्याकडे जाऊन विचारा, तहसीलदारांना विचारा, ते तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करतील. याबाबतच मी फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबला सुद्धा कम्युनिटी पोस्टला ह्या संदर्भातलं मी टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्या ठिकाणी महाराष्ट्रातले ज्या ठिकाणचे तुम्ही रहिवासी असाल त्या ठिकाणच्या तहसीलला जाऊन या बाबतीत विचारणा करा. त्याचबरोबर आता काही दिवसा काही महिला आल्या होत्या की त्यांच्या नवऱ्यानं सोडले पण त्यांना सर्टिफिकेटच नाही, नवऱ्याला सोडून दिलेलं खूप वर्ष झालं, परंतु त्या विधवाही नाहीत, त्यांच्याकडे घटस्फोटाचं प्रमाणपत्र नाही. मग अशामुळं आम्हाला सरकारी कार्यालयात म्हणजे तहसील कार्यालयात म्हणतात की तुम्ही डिवोर्सचं प्रमाणपत्र आणा, नाही तर नवरा मेल्याचं प्रमाणपत्र आणा. आता नवरा मेल्याच्या नंतर नवराही मेला नाही आणि घटस्फोटही झाला नाही, पण मधली जी महिलेची अवस्था असते की सोडून दिलेलं असतं, MNT म्हणजे तिनं त्याला टाकून दिलेलं असतं किंवा त्याने तिला टाकून दिलेलं असतं. तर अशा वेळेस स्वतःच्या हस्ताक्षरात की मी माझ्या नवऱ्याला ह्या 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 वर्षापासून आम्ही राहत नाहीत, गेल्या इतक्या वर्षापासून मी माहेरी राहते किंवा तेच ठिकाणी राहत आहे, करिता मी परित्यक्ता असून माझं मी दुसरीकडे लग्न केलेलं नाही किंवा माझी मुलं काय म्हणतात 18 वर्षाच्या खालची आहेत, अशा पद्धतीचं एक शपथपत्राचा फॉर्मॅट तयार करा आणि स्वतःच्या स्वहस्ताक्षरात ते शपथपत्र तयार करून तहसील कार्यालयात किंवा सेतू सुविधा केंद्रात जिथे संजय गांधी निराधार योजनाचा लाभ मिळतो अशा महिलांना, तर तिथं सेतू सेवा केंद्रातून ते ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरा. कुणाच्याही हातात पैसे वगैरे असं काही देऊ नका. काही लोकांनी सांगितलं की 2-2, 3-3 हजार घेतले पण आमचे कामं झाले नाही. तर सेतू सुविधा केंद्रामध्ये 300 ते 400 पर्यंत फीस कदाचित असू शकेल, तर ती फीस देऊन तुमचं हे करा. फक्त डॉक्युमेंट्स तुमचे हे द्या, सगळे द्या आणि परित्यक्ताचं प्रमाणपत्र स्वतःच्या हस्ताक्षरात द्या. आणि तो फॉर्मॅट जर ग्रामपंचायतला असेल, कारण ग्रामपंचायतचे जे सचिव असतात तर ते सुद्धा देतात. जर तुमच्या हस्ताक्षरात जर नाही दिलं तर तुम्ही ते ग्रामपंचायतचे हे जे असतात ग्रामसेवक, तर त्यांच्याकडे पण तो फॉर्मॅट उपलब्ध आहे. तर त्या फॉर्मॅटवरूनच नगर परिषदेचा सुद्धा एक फॉर्मॅट तयार करता येतो. कारण आम्ही नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा बोललो तर त्यांनी सांगितलं तुमच्याकडे असेल तर आम्हाला द्या, आम्ही त्या पद्धतीनं करून देऊ. मग तसाच फॉर्मॅट सुद्धा करता येईल शहराच्या ठिकाणी राहणाऱ्या महिलांसाठी ज्या परित्यक्ता आहेत, तर त्यांना सुद्धा ते करता येईल. आणि तुम्हाला ते डायरेक्ट बेनिफिशियरी जे आहे ना, डायरेक्ट काय म्हणतात DBT, direct benefit काय बेनिफिशियरी ट्रान्सफर जे आहे, तर ते तुम्हाला लाभ मिळेल आणि लवकरात लवकर तुम्हाला राज्य सरकार तुमचं अनुदान तुमच्या खात्यावर टाकेल अशी अपेक्षा करूया. बाकी एवढी माहिती तुम्हाला शेअर करायची होती. या संदर्भातली माहिती जी आहे ती फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबला मी टाकते. Thank you.